श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पहिला श्रावण सोमवार. तर श्रावणात पहिल्याच दिवशी महादेवाची पूजा कशी करावी ते सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि सोपी पद्धत काय आहे. तर श्रावण महिन्यात भगवान शिवाला अत्यंत प्रिय असून या महिन्यात शिवपूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. श्रावणातील पहिला सोमवार म्हणजे शंकराचा. श्रावण महिना सुरू होताच सर्व भोलेनाथाच्या जयघोषाला नांद ऐकू येऊ लागतो. हा महिना म्हणजे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय मानला जातो. श्रावणातील पहिल्या सोमवारपासूनच शिवभक्त उपवास, पूजा, रुद्राभिषेक करतात. यासारख्या विविध प्रकारे पूजा करतात आणि या पवित्र महिन्यात शिवाची पूजा केल्याने इच्छित वरदान मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. म्हणूनच लोक मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने शिवलिंगांवर जलाभिषेक करतात, बेलपत्र अर्पण करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. त्यानंतर श्रावणातील पहिल्याच दिवशी जर खऱ्या मनाने शिवाची पूजा केली तर भगवान शंकराचा आशीर्वाद वर्षभर टिकून राहतो. या काळात भोलेनाथांना प्रसन्न करणे खूप सोपे असते, कारण ते फक्त पाण्यानेच प्रसन्न होतात. फक्त पूजा करताना योग्य पद्धतीने मंत्र लक्षात ठेवा, जेणेकरून पूजा यशस्वी होईल आणि या शिवाची विशेष कृपा प्राप्त होईल. तर कशा प्रकारे आपल्याला ती पूजा करायची आहे, तर शिवपूजेसाठी आवश्यक त्या वस्तू आपल्याला आणायच्या आहे. तर सर्वात आधी आपल्याला शुद्ध पाणी किंवा गंगाजल आपल्याला इथे आणायचं आहे. त्यानंतर दूध, दही, तूप, ताक, मध, साखर हे पंचामृतसाठी आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर आहे बेलपत्र. बेलपत्र आणि धोत्र्याची फळं, आघाड्याची पानं. त्यानंतर तांदूळ, रोडी, मोली, पवित्र धागा, फळे, फुले. त्यानंतर दिवा, अगरबत्ती, कापूर, धूप, दीप, चंदन, नारळ, मिठाई अशा प्रकारे इथे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर शिवची पूजा करताना आपल्याला कोणती पद्धतीत करायची आहे, तर सर्वात आधी आपल्याला गंगाजलने स्नान करून घ्यायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. पूजास्थान गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने शुद्ध करायचे आहे. सर्वात प्रथम शिवलिंगांना शुद्ध पाणी किंवा गंगाजलने स्नान घालायचे आहे. त्यानंतर पंचामृतने दूध, दही, तूप, मध, साखर यांचा अभिषेक करायचा आहे.
शिवलिंगांना पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर बेलपत्र आणि धोत्र्याची फळं, आघाडा, फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर चंदनाचा टिळा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, मिठाई किंवा फळे अर्पण करायचे. त्यानंतर ओम नमः शिवाय जप हा 108 वेळा तुम्हाला करायचा आहे, ते पण बेलपत्राने. बेलांची पानं तुम्हाला 108 वेळा वाहायची आहे. तिथे शिवमूठ तुम्हाला तिथे लागणार आहे, तर शिवमूठ आहे तांदूळाची, तर तिथे शिवमूठ ठेवायची आहे. त्यानंतर शेवटी आरती करायची आहे आणि कुटुंबाच्या सुखासाठी देवाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पूजेचे विशेष मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. तिथे तुम्हाला ओम नमः शिवायचा जप करताना 108 वेळा तुम्हाला बेलाची पान वाहायची आहे. त्यानंतर महामृत्युंजय जप तुम्हाला हा सुद्धा करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षी मामृता. या गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर शिवपूजेत तुळशीच्या पानाचा वापर करू नका. पूजेदरम्यान स्वच्छता आणि शुद्धतेकडे विशेष लक्ष द्या. बेलपत्रांना 3 पाने असणे अवश्य आहे. तुटलेली पानं अर्पण करू नका. पूजेनंतर गरजूंना अन्न किंवा वस्त्र दान करायचं आहे. तर श्रावणाचा पहिला दिवस म्हणजे भगवान शंकराच्या पूजेसाठी असतो. एक उत्तम संधी आहे. या दिवशी श्रद्धेने शिवलिंगांवर पाणी, बेलपत्र अर्पण केल्यास सर्व संकटे दूर होतात. तसेच कुटुंबातील सुख शांती टिकून राहते. म्हणून या श्रावणात सोप्या पद्धतीने भोलेनाथाची पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळवायचा आहे. तर या श्रावण महिन्यात तुम्हाला भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवून अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.